आपण नेहमी म्हणतो की रोग कशामुळे निर्माण होतो, तर चुकीचा आहार आणि चुकीचा विहार. ही एक सर्वसामान्य कल्पना आहे आणि काही प्रमाणामध्ये योग्य पण आहे. तर आता ज्या वेळेला आपण चुकीचा आहार म्हणजे काही जंक फूड असेल किंवा मसालेदार जे शरीराला घातक आहे अशा गोष्टी जेव्हा आपण खातो त्यावेळेला त्यातून अनारोग्य निर्माण होतं. किंवा विहार म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये शारीरिक काही हालचाली असतात किंवा मनोरंजन हा देखील विहाराचा भाग सांगितलाय. सोशल कनेक्ट जेव्हा तुमचा असतो त्यावेळेला तुम्ही निरोगी असता, पण हे नसेल तर पुन्हा रोग निर्माण होतो. पण Prachin Shastra असं म्हणतं की रोग हा तुमच्या विचारातून निर्माण होतो, कारण तुमचा आहार आणि विहार हा देखील तुमच्या विचारावर अवलंबून आहे. तुमचा विचार जेवढा सकारात्मक, स्थिर, तेवढं तुमचं पचनही व्यवस्थित होतं. तुम्ही बघा, उद्विग्न मनस्थिती आहे, अन्न गोड लागत नाही, खूप डिस्टर्ब आहात तुम्ही, भूकच लागत नाही आणि तरीही वेळ झालीये म्हणून खाल्लं तर ते पचत नाही, अंगी लागत नाही. तुम्ही अतिशय उत्तम अन्न खाताय, पण जर ते अंगी लागायला हवं असेल तर मन शांत असायला हवं. त्या अन्नाचा आस्वाद आपलं शास्त्र म्हणतं की सर्व इंद्रियांनी घ्यायचा आहे, डोळ्यांनी ते बघायचंय, कारण जेव्हा तुम्ही ते बघता त्यावेळेला लाळ सिक्रीट होते. जेव्हा तुम्ही त्याचा वास घेता तेव्हा ते पचवण्यासाठी जे आवश्यक रस आहेत ते सिक्रीट होतात आणि मग ते व्यवस्थित पचतं. म्हणजे पुन्हा इथे मन महत्वाचं आहे. तुम्ही जो श्वास घेता तो श्वासही जेव्हा तुमचं मन शांत आहे तेव्हाच एका लयीत चालतो. जेव्हा तुमचं मन अशांत आहे तेव्हा तुमचा श्वासही त्याची लय विसरतो, सोडतो. तर असं हे मन खूप महत्वाचं आहे असं आपलं Prachin Shastra म्हणतं.